नमस्कार मित्रांनो, Arya Academy YouTube चॅनलवर सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, आज व्हिडिओमध्ये आपण समाज कल्याण आयुक्तालय पुणे भरती 2025 पद आहे मित्रांनो गृहपाल आणि अधीक्षक प्रश्नपत्रिका संच क्रमांक 27 यामध्ये आपण सादर करणार आहोत, जे की तुम्हाला पुढील परीक्षेसाठी अत्यंत महत्त्वाचे प्रश्न ठरणार आहेत. तुम्ही जर चॅनल नवीन असाल तर चॅनल लाईक आणि सबस्क्राईब करायचं आहे. चला तर मग व्हिडिओला स्टार्ट करूया. प्रश्न पहिला असा आहे, नुकते निधन झालेले नवीन चावला यांनी खालपैकी कोणते पद भूषवले आहे? नुकते निधन झालेले नवीन चावला यांनी खालपैकी कोणते पद हे भूषवलेले आहे? ऑप्शन क्रमांक 1 म्हणजे मुख्य निवडणूक आयुक्त हे पद भूषवलेले आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक दुसरा मित्रांनो, सन 2025 ते 26 या वर्षाचा अर्थसंकल्प संसदेत कोणी मांडलेला आहे? 2025 ते 2026 या वर्षाचा अर्थसंकल्प संसदेमध्ये कोणी मांडलेला आहे? ऑप्शन क्रमांक 4 म्हणजे निर्मला सीतारामन यांनी मांडलेला आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक तिसरा मित्रांनो, 19 वर्षाखालील महिला 2020 विश्वचषक क्रिकेट स्पर्धेत कोणत्या देशाच्या संघाने विजेता ठरलेला आहे? 19 वर्षाखालील महिला 2020 विश्वचषक क्रिकेट स्पर्धेमध्ये कोणत्या देशाचा संघ हा विजेता ठरलेला आहे? ऑप्शन क्रमांक 1 म्हणजे भारत हा संघ विजेता ठरलेला आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक चौथा मित्रांनो, अर्थसंकल्प 2025 ते 26 नुसार पगारधारकांना किती लाखापर्यंत वार्षिक उत्पन्नावर शून्य कर असणार आहे? अर्थसंकल्प 2025 ते 26 नुसार पगारधारकांना किती लाखापर्यंत वार्षिक उत्पन्नावर शून्य कर असणार आहे? ऑप्शन क्रमांक 4 म्हणजे 12 लाख ते म्हणजे 12.75 लाखापर्यंत त्यांना शून्य कर असणार आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 5 मित्रांनो, केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी संसदेमध्ये सलग कितवा अर्थसंकल्प सादर केला आहे? केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी संसदेमध्ये सलग कितवा अर्थसंकल्प हा सादर केलेला आहे? ऑप्शन क्रमांक 4 म्हणजे 8वा अर्थसंकल्प निर्मला सीतारामन यांनी सादर केलेला आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 6 मित्रांनो, शक्तिपीठ महामार्ग हा किती किलोमीटर लांबीचा असणार आहे? शक्तिपीठ महामार्ग हा किती किलोमीटर लांबीचा असणार आहे? ऑप्शन क्रमांक 3 म्हणजे 802 किलोमीटरचा शक्तिपीठ महामार्ग हा असणार आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 7 मित्रांनो, किसान क्रेडिट कार्ड अंतर्गत कर्ज मर्यादा 3 लाख रुपयावरून किती लाख करण्यात आली आहे? किसान क्रेडिट कार्ड अंतर्गत मर्यादा 3 लाख रुपयावरून किती लाख करण्यात आलेली आहे?
ऑप्शन क्रमांक 2 म्हणजे 5 लाखापर्यंत ही करण्यात आलेली आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 8 मित्रांनो, कोणते राज्य नोंदणीकृत स्टार्टअप्स देशात आघाडीवर आहे? कोणते राज्य नोंदणीकृत स्टार्टअप्स देशामध्ये आघाडीवर असणारे राज्य ठरलेले आहे? ऑप्शन क्रमांक 1 म्हणजे महाराष्ट्र. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 9 मित्रांनो, डिसेंबर 2024मध्ये देशातील बेरोजगारीचा दर किती टक्के होता? डिसेंबर 2024मध्ये देशातील बेरोजगारांचा दर किती टक्के होता? ऑप्शन क्रमांक 4 म्हणजे 7.8% हा बेरोजगारीचा दर म्हणजे टक्का होता. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 10 मित्रांनो, 38व्या राष्ट्रीय क्रीडा स्पर्धेत कोणत्या राज्याच्या महिला खो खो संघाने सुवर्णपदक पटकावलेले आहे? 38व्या राष्ट्रीय क्रीडा स्पर्धेत कोणत्या राज्याच्या महिला खो खो संघाने सुवर्णपदक हे पटकावलेले आहे? ऑप्शन क्रमांक 1 म्हणजे महाराष्ट्र. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 11 मित्रांनो, स्टार्टअप इंडिया योजनेची घोषणा कधी करण्यात आली होती? स्टार्टअप इंडिया योजनेची घोषणा कधी करण्यात आली होती? हा पण प्रश्न खूप इम्पॉर्टंट मित्रांनो. ऑप्शन क्रमांक 2 म्हणजे 16 जानेवारी 2016 रोजी ही स्टार्टअप इंडियाची घोषणा करण्यात आली होती. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 12 मित्रांनो, जंगलामध्ये लागलेल्या वणव्यामुळे चर्चेत असलेले लॉस अँजेलिस शहर हे अमेरिकेच्या कोणत्या राज्यात आहे? जंगलामध्ये लागलेल्या वणव्यामुळे चर्चेत असलेले लॉस अँजेलिस शहर हे अमेरिकेच्या कोणत्या राज्यामध्ये आहे? ऑप्शन क्रमांक 4 म्हणजे कॅलिफोर्निया या राज्यामध्ये आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 13 मित्रांनो, देशातील मागास असलेल्या किती जिल्ह्यासाठी पंतप्रधान धनधान्य योजना ही जाहीर केली आहे? देशातील मागास असलेल्या किती जिल्ह्यासाठी पंतप्रधान धनधान्य योजना ही जाहीर केलेली आहे? ऑप्शन क्रमांक 4 म्हणजे 100 जिल्ह्यांसाठी धनधान्य योजना ही सुरू केलेली आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 14 मित्रांनो, राज्य अजिंक्यपद कुस्ती स्पर्धा महाराष्ट्र केसरी 2025चे विजेते कोण ठरले आहेत? राज्य अजिंक्यपद कुस्ती स्पर्धा महाराष्ट्र केसरी 2025चे विजेते कोण ठरले आहेत? ऑप्शन क्रमांक 1 म्हणजे पृथ्वीराज मोहोळ. काय मित्रांनो? पृथ्वीराज मोहोळ हे ठरलेले आहेत. हे आपलं योग्य आन्सर होईल.
पृथ्वीराज मोहोळ हे ठरलेले आहेत. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 15 मित्रांनो, राज्य अजिंक्यपद कुस्ती स्पर्धा महाराष्ट्र केसरी 2025चे उपविजेते कोण ठरले आहेत? राज्य अजिंक्यपद कुस्ती स्पर्धा महाराष्ट्र केसरी 2025चे उपविजेते कोण ठरले आहेत? ऑप्शन क्रमांक 4 म्हणजे महेंद्र गायकवाड हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 16 मित्रांनो, जागतिक आरोग्य संघटनेतून बाहेर पडण्याचा निर्णय खालपैकी कोणत्या देशाने घेतलेला आहे? जागतिक आरोग्य संघटनेतून बाहेर पडण्याचा निर्णय खालपैकी कोणत्या देशाने घेतलेला आहे? ऑप्शन क्रमांक 4 म्हणजे अमेरिका या देशाने घेतलेला आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 17 मित्रांनो, जगातील सर्वात शक्तिशाली हायड्रोजन ट्रेन कोणत्या देशाने विकसित केली आहे? जगातील सर्वात शक्तिशाली हायड्रोजन ट्रेन कोणत्या देशाने विकसित केली आहे? ऑप्शन क्रमांक 1 म्हणजे भारत देशाने विकसित केली आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 18 मित्रांनो, समलिंगी विवाह लागू करणारा आशियातील तिसरा देश खालपैकी कोणता आहे? समलिंगी विवाह लागू करणारा आशियातील तिसरा देश खालपैकी कोणता ठरलेला आहे? ऑप्शन क्रमांक 1 म्हणजे थायलंड हा देश ठरलेला आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 19 मित्रांनो, राष्ट्रीय युवा दिन म्हणून कोणता दिवस साजरा करण्यात येतो? राष्ट्रीय युवा दिन म्हणून कोणता दिवस हा साजरा करण्यात येतो? ऑप्शन क्रमांक 1 म्हणजे 12 जानेवारी या दिवशी राष्ट्रीय युवा दिन म्हणून साजरा करण्यात येतो. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 20 मित्रांनो, अमेरिकेचे कितवे अध्यक्ष म्हणून डोनाल्ड ट्रम्प यांनी शपथ घेणार आहेत? अमेरिकेचे कितवे अध्यक्ष म्हणून डोनाल्ड ट्रम्प यांनी शपथ घेणार आहेत? ऑप्शन क्रमांक 4 म्हणजे 47वे ते शपथ घेणार आहेत. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 21 मित्रांनो, महाराष्ट्र राज्य कौशल्य विद्यापीठाला कोणाचे नाव देण्यात आले आहे? महाराष्ट्र राज्य कौशल्य विद्यापीठाला कोणाचे नाव देण्यात आले आहे? हा पण प्रश्न खूप इम्पॉर्टंट मित्रांनो. ऑप्शन क्रमांक 1 म्हणजे रतन टाटा यांचे नाव देण्यात आले आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 22 मित्रांनो, देशात कोणत्या राज्यात क्षयरोगाचे सर्वाधिक रुग्ण आहेत? देशात कोणत्या राज्यामध्ये क्षयरोगाचे सर्वाधिक रुग्ण आहेत? ऑप्शन क्रमांक 3 म्हणजे उत्तर प्रदेश या राज्यामध्ये क्षयरोगाचे सर्वाधिक रुग्ण आहेत. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 23 मित्रांनो, 2024चा साहित्य अकादमी पुरस्कार कोणाला जाहीर झाला आहे? 2024चा साहित्य अकादमी पुरस्कार हा कोणाला जाहीर झाला आहे?
ऑप्शन क्रमांक 1 म्हणजे डॉक्टर सुधीर रसाळ यांना जाहीर झालेला आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 24 मित्रांनो, कोणत्या देशाने कर्करोगावर जगातील पहिली लस तयार केल्याचा दावा केला आहे? कोणत्या देशाने कर्करोगावरील जगातील पहिली लस तयार करण्याचा दावा केला आहे? ऑप्शन क्रमांक 4 म्हणजे रशिया. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 25 मित्रांनो, 16 डिसेंबर हा दिवस कोणत्या देशाचा स्वातंत्र्य दिन आहे? 16 डिसेंबर हा कोणत्या देशाचा स्वातंत्र्य दिन आहे? ऑप्शन क्रमांक 1 म्हणजे बांगलादेश या देशाचा स्वातंत्र्य दिन आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 26 मित्रांनो, अंडर 19 आशियाई क्रिकेट कप 2024चे विजेतेपद कोणी पटकावलेले आहे? अंडर 19 आशियाई क्रिकेट कप 2024चे विजेतेपद हे कोणी पटकावलेले आहे? ऑप्शन क्रमांक 1 म्हणजे बांगलादेश या देशाने पटकावलेले आहे. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 27 मित्रांनो, पहिले गुगल सेफ्टी इंजिनियर सेंटर कोठे स्थापन करण्यात येणार आहे? पहिले गुगल सेफ्टी इंजिनियर सेंटर कोठे स्थापन करण्यात येणार आहे? ऑप्शन क्रमांक 4 म्हणजे हैदराबाद या ठिकाणी स्थापन करण्यात येणार आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 28 मित्रांनो, डॅडसमध्ये जगातील पहिले आशियाई गिधाड म्हणजे जटायू संवर्धन आणि प्रजनन केंद्र स्थापन होणार आहे. डॅडसमध्ये जगातील पहिले आशियाई गिधाड जटायू संवर्धन आणि प्रजनन केंद्र स्थापन होणार आहे. ऑप्शन क्रमांक 3 म्हणजे उत्तर प्रदेश या राज्यामध्ये तयार होणार आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 29 मित्रांनो, कोणत्या राज्यातील पुरी येथे कोणार्क महोत्सवाचे आयोजन करण्यात आले आहे? कोणत्या राज्यातील पुरी येथे कोणार्क महोत्सवाचे आयोजन करण्यात येणार आहे म्हणजे करण्यात आले आहे? ऑप्शन क्रमांक 3 म्हणजे ओडिसा. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 30 मित्रांनो, महाराष्ट्र राज्यामध्ये कोठे आदिवासी विद्यापीठ स्थापन करण्यात येणार आहे? महाराष्ट्र राज्यामध्ये कोठे आदिवासी विद्यापीठ स्थापन करण्यात येणार आहे? ऑप्शन क्रमांक 3 म्हणजे नाशिक या ठिकाणी महाराष्ट्रामध्ये आदिवासी विद्यापीठ स्थापन करण्यात येणार आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. असे होते मित्रांनो 30 प्रश्न अत्यंत महत्त्वाचे, वारंवार परीक्षेला विचारले जाणारे. तुम्हाला जर व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. भेटत पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.